1 मे जागतिक कामगार दिनी बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर मजूर संघ या जिल्हा शाखेच्या भव्य बांधकाम कामगारांचा महामेळावा स्थानिक सिद्धार्थ हॉल, कृषी उत्पन्न बाजार समिती रोड या ठिकाणी सकाळी 11 वाजता आयोजित केलेला आहे.
नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून मंडळातील सर्व प्रकारचे बांधकाम कामगार यांचे व त्यांच्या परिवारातील 29 प्रकारच्या विविध कल्याणकारी योजना राबविल्या जात असतात.
तरी बांधकाम क्षेत्रातील कामगारांना नम्र विनंती आहे की या मेळाव्यामध्ये बांधकाम तज्ज्ञ, बिल्डर, आर्किटेक्ट, इंजिनियर, ठेकेदार व कामगार संघटनांचे प्रतिनिधी कामगार या सर्वांना एका मंचावर आणून संवाद साधणे होय.
परंतु काय खऱ्या अर्थाने कष्टकरी कामगारांना या योजनेचा लाभ मिळतो का, हाच महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला आहे.
आणि या मेळाव्यामध्ये काही कामगार हिताचे ठरावसुद्धा घेण्यात येणार आहे.
म्हणून उन्हातानात काबाड कष्ट करून तुटपुंज्या मजुरीत काम करणारा कामगार, त्याला नोंदणी करण्यासाठी होणारा त्रास दूर करण्यासाठी बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर या सर्वांसाठी बिल्डिंग पेंटर बांधकाम कामगाराचा महामेळावा दिनांक 1 मे 2024 बुधवार रोजी सकाळी 11 वाजता राजकमल चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती रोड, सिद्धार्थ हॉल, अकोला या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
करिता जिल्हा शाखा, महानगर शाखा व तालुका शाखेच्या वतीने सर्व बांधकाम क्षेत्रातील कामगारांना असे आवाहन करण्यात येते की त्यांनी 1 मे बुधवार रोजी सकाळी 11 वाजता या मेळाव्यामध्ये उपस्थित राहून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. 1 मे जागतिक कामगार दिनी बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघ या जिल्हा शाखेच्या वतीने भव्य बांधकाम कामगारांचा महामेळावा स्थानिक.